महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुरू केलेली जी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेच्या अनेक ठिकाणी ज्या उलटसुलट चर्चा होत होत्या, परंतु आता हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी जे आहे ते लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक महिलांना जे आहे ते आता पैसे मिळालेले आहेत, त्यांना मेसेज देखील आलेला आहे. आणि मी उभा आहे आता या ठिकाणी जे अनेक लाभार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडूनच विचारूयात की ताई मला सांगा, तुम्हाला की यावेळेस मेसेज आला आणि तुम्हाला पैसे मिळालेत, काय वाटते?
खूप आनंद वाटते मला. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, मेसेज आला, मी खूप खुश झाले. रक्षाबंधनच्या निमित्ताने मला मुख्यमंत्र्यांनी खूप मदत केली.
आपण काय सांगाल, काय वाटतं?
हां, मी हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरातील महिला आहे. तर मी कित्येक जण असं म्हणू लागले की नाही, पैसे मिळणारच नाही, तर हे फसवणूक करण्यासारखी योजना आहे. परंतु आम्ही फॉर्म भरले आणि खरोखर आमचं यशस्वी झालं की आम्हाला 2 हप्त्याचे पैसे 3000 खात्यात जमा झाले. हे पाहिल्यानंतर आम्ही पैसे पण उचलले आणि खरंच आनंद झाला. यापुढे पण योजना अशी सतत सुरू ठेवावी की ज्यामुळे सर्व महिलांना आर्थिक भर पडेल, अशी त्यांचे पण उद्देश साध्य होतील आणि आम्हाला पण त्यांची मदत होईल. धन्यवाद सर.
तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळालेला आहे, 2 हप्ते मिळाले, काय वाटते?
आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे आणि मुख्यमंत्र्याचा आम्ही आभार मानतो, कारण बहिणीची त्यांनी खूप काळजी केली. त्याचप्रमाणे आम्हाला अंगणवाडी ताईची पण काळजी करावं त्यांनी, अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
तुम्हाला काय वाटतं?
खूप खूप आनंद झाला. राखी पौर्णिमेची भेट भेटली. ही भेट नेहमी अशीच चालू ठेवावी, आमच्या संसाराला अशीच मदत करावी मुख्यमंत्र्यानं, हीच विनंती.
कोण तुम्ही बोलताय?
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सर्व आपल्या महिला बहिणी आहेत त्यांना जी राखी पौर्णिमानिमित्त साडीसाठी 2 महिन्याचे पैसे एकदाच 3000 दिले, तर खरंच असे मुख्यमंत्री परत परत यावं आणि सर्व महिलांची काळजी करावं, सर्व महिलांना असेच गिफ्ट मिळत राहावं आणि ही स्कीम कायम चालू राहावं, एवढीच नम्र विनंती करते आणि धन्यवाद म्हणते.
आपण एक मिनिट, आपण मला सांगा की नेहमी या ठिकाणी जी चर्चा होत होती की आता ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खोल ठरेल वगैरे, मेसेज येणार की नाही येणार, अनेक उलटसुलट चर्चा होत्या, परंतु आता मेसेज आल्याच्या नंतर काय वाटते तुम्हाला?
आता वाटते आम्हाला की ही योजना कायम चालेल आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की आम्ही अंगणवाडी सेविका आहोत. मागील 30 वर्षापासून आम्ही अंगणवाडी सेविका म्हणून काम करत आहोत आणि आमचे वेळोवेळी आंदोलन करून आम्हाला कायमस्वरूपी कर्मचारी करावा अशी एवढी आमची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना. आम्हाला ही भेट नाही दिली तरी जमल, पण आम्हाला ती भेट द्या.
आणखीन काही लाभार्थी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून काय सांगाल ताई?
मी एवढंच म्हणेन की आम्हाला 3000 रुपये खात्यात जमा झाले, त्याबद्दल आम्ही एकनाथ साहेबांचे आभारी आहोत असं मी त्यांना म्हणेन.
काय वाटते तुम्हाला, नेहमी नेहमी ही योजना मिळावी काय असं?
मिळावी. पैसा नको कुणाला असा वाटते, पैसा प्रत्येकालाच असा वाटते. तुटपुंज्या नोकरीमध्ये आम्ही घर संसार चालवतो, 3000 रुपये आमच्या संसारीमध्ये आणखी आम्हाला भर पडेल असं आम्हाला वाटतंय.
हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये या तहसील परिसरामध्ये जे काय या महिला आलेल्या आहेत, लाभार्थी आलेल्या आहेत आणि अतिशय म्हणजे उत्कृष्ट या ठिकाणी महिला जे आहेत ते खुश झालेले आहेत. त्यांना एकदाच 2 हप्ते या ठिकाणी मिळालेले आहेत. राखी पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी गिफ्ट दिली आणि त्यांच्या संसारामध्ये भर पडलेली आहे असं देखील महिलांनी बोलताना सांगितलेले आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.